गावठाण फीडरच्या कामासाठी चांदई एक्को येथे रोहित्रावर बसून आंदोलन. दिवाळीला वीज पुरवठा सुरळीत करण्याच्या आश्वासनानंतर आंदोलन मागे. नियमित वीज खंडित होत असते, यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. चार वर्षे उलटूनही गावठाण फीडरचे काम झाले नाही. त्यामुळे भोकरदन तालुक्यातील चांदई एक्को गावातील ग्रामस्थ नारायण पवार यांनी रोहित्रावर चढून आंदोलन केले. दिवाळी सणानिमित्त तरी गावातील वीज पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी या आंदोलकाने केली आहे. गावाची संख्या सहा हजारावर आहे. या गावाला वीज पुरवठा करण्यासाठी वीस रोहित्राची गरज आहे, परंतु सध्या दहा रोहित्रावर वीज पुरवठ्याचा लोड आहे. यामुळे रोहित्र वारंवार खराब होत आहे. यातून वारंवार वीज पुरवठा खंडित होतो. रात्रीच्या वेळी वीज खंडित होत असल्याने ग्रामस्थांना अनेक अडचणींना सामना करावा लागत आहे. यामुळे रोहित्रावर बसूनच आंदोलन सुरू केल्याने वीज वितरण कंपनीचे अधिकारी गावात पोहोचले होते. गावठाण फीडरचे काम तत्काळ सुरू करून दिवाळी सणाला वीज पुरवठा सुरळीत करण्याचे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले.